पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका भाजीपाला पिकांसाठी प्रसिद्ध आहे. त्यातच तालुक्यातील रोहकडी, आंबेगव्हाण, पाचघर, ओतूर ही गावं प्रामुख्यानं कांदा पिकासाठी प्रसिद्ध आहेत. रोहकडी येथील रामकृष्ण बाबूराव घोलप महालक्ष्मी विद्यालय उमरज नंबर दोनचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. सेवानिवृत्त होऊन त्यांना जवळपास दहा वर्ष झाली आहेत. मात्र कामापासून त्यांनी निवृत्ती घेतलेली नाही. आज वयाच्या अडुसष्टाव्या वर्षीही न थकता त्यांनी स्वतःला शेतीत झोकून दिलंय. पत्नी शशिकला घोलप या देखील खांद्याला खांदा लावून पतीचा शेतातील उत्साह वाढवण्याचं काम करत असतात. घोलप यांची एकूण साडेसात एकर शेती आहे. शाळेच्या नोकरीचं ठिकाण शेतीपासून सुमारे तीस किलोमीटरवर होतं. साहजिकच शेतीकडे पुरेसा वेळ देणं शक्य होत नव्हतं. त्यावेळी केवळ देखरेखीची भूमिका बजावली जायची. सेवानिवृत्तीनंतर मात्र गुरुजींनी शेतीचा विकास करायचं ठरवलं. उलट उपलब्ध क्षेत्रातच विविध पिके घेत विकास करण्याची मानसिकता ठेवली. त्यासाठी शेतकरी वर्ग आणि शेतकरी बचत गट मदतीला धावून आला. सुरुवातीपासूनच ते विविध वृत्तपत्रकांचे वाचक आहेत. त्यातील विविध लेख, यशकथा वाचून त्यांनी पिकांची निवड केली, पीक पद्धती बदलली. कांदा हे गुरुजींचं मुख्य पीक. वास्तविक प्रशिक्षण म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्याला तरुण मंडळींचा सहभाग प्रकर्षानं दिसून येतो. मात्र गुरुजींनाही उतारवयात देखील शेतीत नवं काहीतरी करण्याची आस आहे हे त्यांच्या प्रशिक्षणातील सहभागातून दिसून आलं. ऊसात त्यांनी सोयाबीन आंतरपिके घेण्याचा यशस्वी प्रयोगही केला. ऊसात सोयाबीनचे आंतरपीक घेऊन उत्पादन घेत चाळीस हजार रुपयांपर्यंत उत्पन्न त्यांनी घेतलंय. यापूर्वीही टोमॅटो, फ्लॉवर, कोबी आदी पिकांचे प्रयोगही त्यांनी केले आहेत. परंतु त्यातील मागील वर्षी सन दोन हजार अठराला आपल्या दीड एकर क्षेत्रात शहाऐंशी शून्य बत्तीस हे ऊस पीक घेऊन त्याचे योग्य नियोजन करून विक्रमी असे एकरी एकशे दहा टन उत्पादन त्यांनी घेतलं. या योग्य नियोजनाबद्दल विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, संचालक धनंजय डोंबरे, ओतूर कारखाना गट ऑफिसचे अधिकारी देवकर, नायकोडी, संतोष भोर, जाधव आदींनी भेट देऊन कौतुकही केलं. तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी व बचत गटांच्या सदस्यांनीही भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलंय.
नमस्कार प्रेक्षक, आज आपण पाहत आहोत रोकडी येथील ऊस क्षेत्रामध्ये आज पाहण्यासाठी आपण पाहणी करण्यासाठी आलो. या ठिकाणी आज आपल्याला प्रथमतः या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम प्रकारे नियोजन करून कशा प्रकारे ऊसाचं उत्पादन या शेतकऱ्यांनी घेतले हे पाहण्यासाठी आज आपण इथे आलो. आज आपण येथील काही शेतकरी असतील, काही बचत गटाचे सदस्य असतील किंवा ना ज्यांनी ऊस पिकवला त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेणार, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना याचा आदर्श घेता येईल व जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. याविषयी आपण काही शेतकऱ्यांकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार. आज साधारणतः या ऊसाला किती कांडी आहेत, किती टन जाईल, किती उत्पन्न निघेल, काय सांगाल तुम्ही?
या सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या ऊसाला साधारण चाळीस ते पंचेचाळीस कांडी आहे आणि अतिशय रसरशीत मोठ्या साईजचा ऊस हा अंदाज अजून तोडायला दोन तीन दिवस सुरुवात झालेली आहे, पण एकशे दहा टनाच्या आसपास एकरी उत्पादन येईल असं वाटतंय.
साधारणतः किती दिवसाचा ऊस हा?
हा अठरा महिन्यांचा पूर्ण झाला ऊस.
रामकृष्ण बाबराव घोलप, राहणार रोकडी यांच्या प्लॉटमध्ये सर्वसाधारण जून महिन्यातली जुलै महिन्यातली ही लागवड असून कारखान्याच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी वेळोवेळी सांगल त्या पद्धतीने रासायनिक खत, जैविक खत यांचा वापर करून आणि योग्य पद्धतीनं पाण्याचे नियोजन, जमिनीची मशागत केल्यामुळे आज सर्वसाधारण एकरी शंभर टनाच्या पुढे यांचं उत्पादन निघेल. आणि असंच जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी किंवा इतर शेतकऱ्यांनी जर मार्गदर्शन कारखान्याचे घेऊन कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला तर कारखाना, शेतकरी यांना सर्वांना त्याचा फायदा होईल. तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी, ऊस विकास अधिकारी, त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये काम पाहणारे नायकुडी सागर सागर नायकुडी तसेच कारखान्याचा संपूर्ण स्टाफ वेळोवेळी अशाच पद्धतीने अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना ऊसाबाबत जास्तीत जास्त उत्पादन काढण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे माननीय संचालक संजय धनंजय शेठ डुंबरे हे पण अनेक वेळी प्लॉटवर जाऊन मार्गदर्शन किंवा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतात.
आज या ठिकाणी ऊस तोड सुरू होऊन तीन दिवस झालेले आहेत आणि हे काम पाहण्यासाठी कारखान्यातर्फे माननीय देवकर साहेब आणि भोर साहेब यांनी या ऊसाच्या प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे.
नमस्कार, मी निलेश घोलप. ह्या ठिकाणी सर्व शेतकरी मित्र सरांच्या ऊसामध्ये अगदी तीन दिवसापासून ऊसाची तोड सुरू आहे. तर अगदी सुंदर ऊस आणि त्या ऊसाच्या जर कांड्याचं आपण हे पाहिलं तर एक वितापेक्षा जास्त लांबीचं ते कांड पडतंय आणि त्याचं खरं जर श्रेय असेल तर ते सरांसाठी आहे. एक निवृत्त मुख्याध्यापक आणि अगदी तरुणांनाही लाजवेल अशा पद्धतीने त्यांचं ह्या शेतीमध्ये काम असतं. अगदी सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेसपर्यंत आणि कोणती मिटिंग असो, कोणती शेतीविषयी काहीतरी चर्चासत्र असो, सर आवर्जून उपस्थित असतात. आणि जाती जातीने ऊसाला असेल, कांद्याला असेल, ते पाण्याचं नियोजन असेल, खतांचं नियोजन असेल, स्वतः करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांची त्याच्यामध्ये फार आवड आहे. याचं सगळ्या तरुणांना एक प्रोत्साहन मिळेल त्यांच्या ह्याच्यातून. तर सरांचं मी आमच्या सगळ्या गटांच्या वतीने अभिनंदन करतो. धन्यवाद.
मी नाशिक कळवण जिल्ह्याचे आहेत, ऊस तोडीत आहेत आणि हा पहिल्यांदा आम्हाला क्षेत्र भेटला. ऊस तोडून तोडून कंटाळा आला तर आम्ही जाम झाला, हऱ्याने झालो. माल भरपूर निघतो. नमस्कार.
आपण आज रोकडी या गावामध्ये महालक्ष्मीनगर येथे श्री पंकज रामकृष्ण घोलप यांच्या शेती विशेष करून ऊस शेती पाहण्यासाठी आलो आहे. येथे साधारण एकशे दहा टन प्रति एकरी टनेज पडेल अशा पद्धतीचा ऊस त्यांनी सेंद्रिय पद्धतीने आणि बॅलन्स न्यूट्रिशन पद्धतीने पिकवलेला आहे. शिवार फेरी अंतर्गत विविध कृषी बचत गटांचे सभासद आणि विविध क्षेत्रातील मान्यवर येथे हजर आहेत.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीच्या ऊसाचं बेणं उपलब्ध झालं आणि दिनांक सात जुलै दोन हजार सतरा रोजी या ऊसाची लागवड केली. लागवड पद्धतीमध्ये साधारण आपण दोन डोळे एका टिपराला राहतील अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे आणि टिपऱ्यासमोर टिपरू म्हणजे टकरी पद्धतीने ही लागवड केलेली असून पावसाळी सीझन असल्यामुळे प्रत्येक डोळा अतिशय व्यवस्थित फुगून याची उत्तम रीतीने उगवण झाली आणि उगवण झाल्यानंतर कारखान्याच्या मार्गदर्शनाने आणि कारखान्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने या ऊसासाठी खत नियोजन आणि पाणी नियोजन केलं. माननीय देवकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नायकोडी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ऊसाचं नियोजन करण्यात आलं आणि त्यासाठी ज्याप्रमाणे रासायनिक खतांचा अल्प प्रमाणात वापर करून जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर केला आणि त्यामुळे या सेंद्रिय खतांचा अतिशय चांगला असा रिझल्ट पाहायला मिळाला. या कामी कारखान्यांनी वेगवेगळी औषधे, खते या ठिकाणी पुरवली आणि त्या माध्यमातून या ऊसाचं अतिशय चांगलं उत्पादन आलेलं आहे. बरचसं श्रेय हे शेतकऱ्यापेक्षा कारखान्यातील मार्गदर्शक अधिकाऱ्यांना मी देऊ इच्छितो.
जीवामृतचा वापर.
या ठिकाणी जीवामृतचा वापर आमचा प्रगत शेतकरी गट आणि परिसरातील सर्व शेतकरी जीवामृताचा वापर करत असल्याने जीवामृत याही प्लॉटला तीन ते चार वेळेला वापरलेलं आहे आणि त्याचे अतिशय चांगले रिझल्ट या ठिकाणी दिसत आहेत.
News reporter Manohar Hingne, Shivner Prime, Junnar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.